So hello guys everyone, welcome back to my YouTube channel Gear six Wanderer. और आज हम आए हैं अ, Kurla festival two zero two four और आप सामने देख सकते हो कि अ, इसका जो राम मंदिर है उसका डमी यहाँ पे बनाया गया है, मतलब हूबहू राम मंदिर बनाया गया है प्रभु श्री राम। और वहाँ पे प्रभु श्री राम का बहुत बड़ा स्टैचू है। सो बहुत ही सही लग रहा है। सो आप मेरे पीछे देख सकते हो कि प्रभु श्री राम का बहुत बड़ा स्टैचू है जो इन्होंने यहाँ पे किया है Kurla festival two zero two four में। और इसके आगे एक्चुअली यहाँ पे आए हम लोग इसलिए because हमारे कुछ फैमिली मेंबर्स हैं जिन लोग का आ, एक छोटा dance होने वाला है, तो वो कवर करने वाले हैं। तो मिलते हैं जल्दी से, वहाँ पे जाते हैं, dance देखते हैं और उसके बाद आपसे मिलके मिलता हूँ।
थोडं सेंटरला आहे, सेंटर सेंटर सेंटर.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नाचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी.
आम्ही बारा घरच्या बारा जणी, आम्ही बारा घरच्या बारा जणी, बारा जणी, जागर करतो साऱ्या जणी, नारायणी नारायणी. आम्ही बारा घरच्या बारा जणी, बारा जणी, जागर करतो साऱ्या जणी, नारायणी नारायणी. अंबाबाई माझे आई, मजला ठाव द्यावा बाई. अंबाबाई माझे आई, मजला ठाव द्यावा बाई. गवरी मंदी गवर मै मंगळा गवर, गवरी मंदी गवर मै मंगळा गवर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर, चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. बायानो या ग बायानो शेजारनी या गया, बायानो या ग बायानो शेजारनी या गया. फुलून आलंय अंगण बाई जिन्यान भरलंय रिंगण, फुलून आलंय अंगण बाई जिन्यान भरलंय रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिम घडणी, चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिम घडणी. कशान मन हे झालं ग बाई कावर बावर, कशान मन हे झालं ग बाई कावर बावर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर, चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. सासुरवासी सुन रुसून बसली कैशी, सासुरवासी सुन रुसून बसली कैशी. यादवराया राणी रुसून बसली कैशी, यादवराया राणी रुसून बसली कैशी. सासू गेली समजावयाला, चल चल सुनबाई माझ्या घराला. अर्धा संसार देते तुझला, असला संसार नकोच मजला. सासुरवासी सुन रुसून बसली कैशी, सासुरवासी सुन रुसून बसली कैशी. यादवराया राणी रुसून बसली कैशी, यादवराया राणी रुसून बसली कैशी. नणंद गेली समजावयाला, चल ग वहिनी तुझ्या घराला. समजून सांगीन मी दादाला, असली समजूत नको मजला. रुसवा फुगवा करते का बाई नोकर चाकर, रुसवा फुगवा करते का बाई नोकर चाकर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर, चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. खुर्ची का मिरची, मिरची का खुर्ची, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, मिरची का खुर्ची, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, मिरची ग जाशील कैशी तू, खुर्ची का मिरची, मिरची ग जाशील कैशी तू. असा खेळ खेळता खेळता हरशील कैशी तू, असं खेळ खेळता खेळता हरशील कैशी तू. ओटी अंबेची अंबेची भरशील कैशी तू, ओटी अंबेची अंबेची भरशील कैशी तू. मान पदराचा पदराचा घेशील कैशी तू, मान पदराचा पदराचा घेशील कैशी तू. सांभाळ बाई कुंकू ग, घाल माईची पाखर. चला ग मंगळा गौरी ताया करूया जागर, चला ग मंगळा गौरी ताया करूया जागर. दिल वचन मोडतेस का ग, वचन घेतलेलं टाकतेस का ग, तोंडी पतीच्या लागतेस का ग. भरताराचा स्वभाव जसा भोळा की शंकर. चला ग मंगळा गौरी ताया करूया जागर, चला ग मंगळा गौरी ताया करूया जागर. फुगडी फू बाई लुगडी फू, मी नाही तू बाई मी नाही तू. असं हम्म. फुगडी फू लुगडी फू, मी नाही तू बाई मी नाही तू. फुगडी फू लुगडी फू, मी नाही तू बाई मी नाही तू. निसर फुगडी घोडा फुगडी फुगडीचा धिंगाणा, फुगडीचा धिंगाणा ग बाई पिंग्यात पिंगाणा. नाच ग घुमा कशी मी नाचू, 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 नाच ग घुमा. ह्या गावचा त्या गावचा तुला नाही आला जोडवी नाही मला. कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा. ह्या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला चोळी नाही मला. कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा. ह्या गावचा त्या गावचा कसा नाही आला बांगडी नाही मला. कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा. फुबाई फू फुगडी चमचम करतीय बुगडी, फुबाई फू फुगडी चमचम करतीय बुगडी. पाट बाई पाट चंदनाचं पाट, पतिदेव बघत्यात माडीवर वाट, पाटबाई पाट चंदनाचा पाट, पतिदेव बघत्यात माडीवर वाट. फुबाई फु फुगडी चमचम करतीय फुगडी, फुबाई फु फुगडी चमचम करतीय फुगडी. बारा घरच्या बायका एक जागी खेळूया, बारा घरच्या बायका एक जागी खेळूया. चला झिम्मा खेळूया ग, चला झिम्मा खेळूया, चला झिम्मा खेळूया ग, चला झिम्मा खेळूया, चला झिम्मा खेळूया ग, चला झिम्मा खेळूया. एक बोलते लाडकी घरी गोकुळ साजनी, एक बोलते लाडकी घरी गोकुळ साजनी. वसुदेव देवकीचा कान्हा खेळतो अंगणी, वसुदेव देवकीचा कान्हा खेळतो अंगणी. बाळनाथाचा माझा त्याची दृष्ट काढूया. चला झिम्मा खेळूया ग, चला झिम्मा खेळूया, चला झिम्मा खेळूया ग, चला झिम्मा खेळूया, चला झिम्मा खेळूया ग, चला झिम्मा खेळूया. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव ह्यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव ह्यो रमू दे. गडनी घागर फुगतिया, मागनी मोर झुकतिया, गडनी घागर फुगतिया, मागनी मोर झुकतिया. नाचून बाई माझी दमू दे, खेळात जीव ह्यो रमू दे. नाचून बाई माझी दमू दे, खेळात जीव ह्यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव ह्यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव ह्यो रमू दे. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, प्रेता बांधल्याला भाऊ माझा ग जावे तुझा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली झोप चाळवली पोरी पिंगा.
शालू नेसल्याने बहीण माझी ग सोन तुझी ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलिवली माग घालिवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलिवली रात जागवली पोरी पिंगा. भाऊ माझा ग सोब राजा ग अग दादा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलिवलं मला बोलिवलं पोरी पिंगा. तुझ्या भावाचं डोळं चकन रूप एकन ग पोरी पिंगा, बहीण माझी गणित इंद्राची पोर चंद्राची पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलिवली रात जागवली पोरी पिंगा. तुझ्या बहिणीचं नाक नकट ग तोंड चपट ग पोरी पिंगा, माझ्या भावाचा भारी दर्रार पळती थर्रार कारी पिंगा. भाऊ तुझा ग भीत झुरळाला काळ्या उंदराला पोरी पिंगा, बहीण माझी ग जशी कोकिळा गाते मंजुळा पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलिवली रात जागवली पोरी पिंगा.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. दिंडा खाली कोण ग उभी, माय माऊली मी तर उभी, कोण्या गावाला गेली सांग दादा, कोण्या वाटेत गेली सांग दादा. भोवर भेंडी खोबरा नाचे, भोवर भेंडी खोबरा नाचे, आठशे खिडक्या नऊशे दार, कोण्या वाटेन वा गेली घेणार.
अप्रतिम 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 सादरीकरण, खूप छान. खरंच खरंच कौतुक करण्यासारखा हे सादरीकरण होतं. म्हणजे खरंच आता तुम्ही स्पीचलेस केलंय मला सध्या. आता एवढं सुंदर सादरीकरण केलंय तर नावं पण कळली पाहिजेत ना सगळ्यांची. तर सगळ्यांनी पुढे या आणि एक एक करून सगळ्यांनी आपापली नावं आणि विभाग सांगा. नावं आणि विभाग.
मी शोभा घेवडे, विभाग अठ्ठ्याऐंशी. नमस्कार, मी नीता रुपेश भाताडे, वॉर्ड क्रमांक एटी एट.
रेश्मा नल्लावेली, वॉर्ड क्रमांक एटी एट.
मी स्नेहल शिं सॉरी स्नेहल धावडे, विभाग क्रमांक एटी एट.
मी ज्योती चव्हाण, क्रमांक एटी एट.
मी साक्षी लाड, विभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी.
मी प्रिया शिंदे, विभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी.
हॅलो, सौ मी विनीता विष्णू मोरे, विभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी, माननीय श्री नगरसेविका माजी नगरसेविका स्नेहल सुहास शिंदे यांच्या विभागातून.
नमस्कार, मी सौ साक्षी सुरेश गोंडा, विभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी. स्नेहलताईंचे खूप खूप अभिनंदन आणि आभार. त्यांनी आम्हाला इथे संधी दिली या मंचाची, त्यासाठी आमच्याकडून ह्या मंचाचे सुद्धा खूप खूप आभार.
मी मानसी कदम, विभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार, मी अक्षता अभिषेक कोळेकर, विभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार, रेखा संतोष आमरे, विभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी.
मी संगीता चौहान, विभाग क्रमांक एटी एट.
अंजू आंग्रे, विभाग क्रमांक एटी एट. मी प्रवीणा सावंत, अठ्ठ्याऐंशी विभाग शाखा प्रमुख. आणि या कार्यक्रमासाठी महिलांचा dance परफॉर्म म्हणजे प्रॅक्टिस घेण्यासाठी अंजूनी जी मेहनत केली आहे त्याबद्दल जोरदार टाळ्या. जय महाराष्ट्र.
मीनाताई कांबळे, तुमच्या शब्दांनी आमच्या सगळ्या महिलांच्या मध्ये एक वेगळंच बळ आलंय. त्याचप्रमाणे मी विनंती करतो शिवसेना सचिव प्रवक्त्या, विधान परिषद सदस्य आमदार डॉक्टर मनीषा कायंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
बोला jai shree ram, jai shree ram, जय jai shree ram.
एकाच वर्षात दोन दिवाळी येत आहेत. एक दिवाळी तर आपण साजरी केली, दुसरी बावीस तारखेला आपण रामजन्मभूमी आणि हा सगळं वातावरण पूर्ण देशभरच नाही परंतु सर्व जगभर जय श्रीराम या सगळ्या घोषणेने दुमदुमला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर हे कुर्ला फेस्टिवल आयोजित करणारे कार्यसम्राट आमदार मंगेशजी कुडाळकर प्रतोद आहेत आणि त्यांच्या सोबतीला शालिनीताई सुर्वे आणि त्यांची सर्व टीम, मागे या सगळ्या अतिशय सुंदर खेळ खेळणाऱ्या या सर्व आमच्या भगिनी, मी पुन्हा नाव घेत नाही, आमच्या सर्व नेत्या, उपनेत्या, कार्यसम्राट सर्व रणरागिणी इथे उपस्थित आहे. हा अतिशय सुंदर देखणा असा कुर्ला फेस्टिवल होत आहे आणि त्यासाठी मी मनापासून शुभेच्छा देते. आपल्या सर्वांना आवाहन करते की येणाऱ्या बावीस तारखेला प्रत्येक घराघरात दिवाळी साजरी करायची आहे. तिची प्राणप्रतिष्ठा यांनी आपण सर्वजण प्रफुल्लित आणि आनंदित होऊया. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
लगेचच आम्ही प्राईज डिस्ट्रीब्युशन घेतोय. आजच्या या परफॉर्मन्सबद्दल आपण हे गिफ्ट कुर्ला फेस्टिवल दोन हजार चोवीसच्या माध्यमातून देतोय. कुर्ला फेस्टिवल दोन हजार चोवीसचा आजचा हा आनंदाचा दिवस जणू माहेरवाशिणींसाठी ही सगळ्यांसाठी मोठी संधी, आपल्या सगळ्या मैत्रिणींना, आपल्या सगळ्या बहिणींना भेटण्याची. अतिशय आनंदाचे क्षण साजरे करताना श्रीमती मीनाताई कांबळी, शिवसेना महिला नेत्या, शिवसेना सचिव प्रवक्त्या, विधान परिषद सदस्य आमदार डॉक्टर मनीषा कायंदे, शिवसेना उपनेत्या प्रवक्त्या, विभागीय संपर्क नेत्या सौभाग्यवती शीतलताई म्हात्रे, शिवसेना उपनेत्या श्रीमती तृष्णा विश्वासराव, त्याचप्रमाणे शिवसेना उपनेत्या उत्तर पश्चिम मुंबई विभाग संपर्क प्रमुख सौभाग्यवती कलाताई शिंदे आणि शिवसेना उपनेत्या ईशान्य मुंबई लोकसभा संपर्क प्रमुख सौभाग्यवती संध्या वरावडकर या समस्त अतिथींचं आम्ही कुर्ला विधानसभेतर्फे आणि कलिना विधानसभेतर्फे आम्ही मनापासून सहर्ष स्वागत करतो आणि मनापासून आभार मानतो की तुम्ही आपला अमूल्य वेळ देऊन आजच्या या कार्यक्रमात, आजच्या या सोहळ्यात सहभागी झालात आणि आमचा उत्साह वाढवला.
असतो मेळ. नव्या नव्या सेलिब्रिटींची इथे चहल पहल, रोज नव्या कलाकारांची इथे चहल पहल. कुर्ला फेस्टिवल आपला कुर्ला फेस्टिवल, आमदार मंगेश कुडाळकरांचा कुर्ला फेस्टिवल. कुर्ला फेस्टिवल आमचा कुर्ला फेस्टिवल, आमदार मंगेश कुडाळकरांचा कुर्ला फेस्टिवल. कुर्ला फेस्टिवल आमचा फेस्टिवल, शिवसेनेच्या आमदाराचा कुर्ला फेस्टिवल.
आई जिजाऊचे आशीर्वाद आणि आई जगदंबेचा आशीर्वाद घेऊन निघालेले आपण समस्त अतिथी, आपल्यावर सदैव प्रभू श्री रामचंद्रांची कृपा राहो हीच आजच्या दिनी शुभेच्छा.